नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 6 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, नंदुरबार तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, कोकणात तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या दिलेल्या वरील जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज रात्रीपासून पूर्व विदर्भातील जिल्ह्यात पावसाचे प्रमाणात वाढ होत जाणार असून या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम उत्तर भाग, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ जिल्ह्याचा दक्षिण भाग, परभणी जिल्ह्याचा पश्चिम भाग, तसेच हिंगोली, नांदेड यावर दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी विदर्भातील काही जिल्ह्यात वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज राज्यात वारे वाहतील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता कमी आहे. जर या जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता कमी असून तालुक्यामध्ये एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बरेच दिवस झाले मराठवाडा विभागातील बऱ्याच जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी असून त्याबद्दल वारंवार फोन किंवा मेसेजद्वारे मला विचारणा होत होती. त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की उद्या दिनांक 7 जुलै रोजी मराठवाडा विभागातील बऱ्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.